सतरा वर्षांची मैत्री, लंगोटी यार म्हणावं अगदी तसं. पर बालवाडीपासून ते बारावी पर्यंत एकाच वर्गात. एवढंच नाही तर एकाच बाकावरही बसायचे. काही प्रमाणात त्यांच्या आवडीनिवडी सुद्धा सारख्याच. त्यामुळे दोघांच्याही घरात त्यांचं जाणं येणं असायचं. शिवाय गावातही त्यांच्या मैत्रीची लांबपर्यंत चर्चा होती. सगळं काही छान सुरू होतं. तितक्यात एका मुलीची एंट्री होते आणि सतरा वर्षांची मैत्री एका क्षणात संपते. यातल्या महेंद्र कुंभार याचं एका मुलीवरती प्रेम असतं, तर त्या मुलीचंही त्याच्यावरती प्रेम असतं. पण महेंद्रच्या मित्राचाही तिच्यावरती जीव जडतो आणि याच प्रेमाच्या त्रिकोणातून एकतर्फी प्रेमात अडसर ठरणाऱ्या मित्राचा त्याच्याच लंगोटी यार मित्राने शंभर फूट खोल दरीत ढकलून खून केलाय. अक्षरशः एखाद्या चित्रपटाला शोभेल अशी ही स्टोरी कोल्हापूरच्या करवीर तालुक्यात घडली आहे. कोल्हापुरात आधीच काल लग्नाला नकार दिल्याच्या रागातून लिव्ह इन मध्ये राहणाऱ्या तरुणानं आपल्या प्रेयसीची चाकू भोसकून हत्या केल्याची घटना ताजी असतानाच आता ही नवी घटना घडली आहे. नेमकं काय घडलंय सविस्तर पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, या घटनेतील मृत महेंद्र कुंभार आणि खुनी आरोपी हे दोघे सुद्धा एकाच वर्गात शिकलेले आहेत. शिवाय शाळेत असताना त्या दोघांचंही गावातल्याच एका मुलीवरती प्रेम जडलं. पण ती मुलगी मात्र फक्त महेंद्र सोबतच जास्त बोलत होती, कारण त्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम होतं. पण त्याचा खुनी मुलाला राग येत होता. काही वेळा महेंद्र त्या मुलीसोबतचे काही फोटोज या संशयिताला पाठवत सुद्धा होता. त्याचाही राग त्याच्या मनात खदखदत होता. शिवाय काही महिन्यांपूर्वी संबंधित मुलाने महेंद्रला तू त्या मुलीशी जास्त बोलू नकोस असं सांगितलं. मात्र त्या दोघांचं प्रेम होतं, तर खुनी मुलगा तिच्यावरती एकतर्फी प्रेम करत होता. त्यातून त्या दोन मित्रांमध्ये वादावादी सुद्धा होऊन काही वेळा हाणामारी झालेली होती, ज्यामुळे दोघेही काही महिन्यांपासून एकमेकांसोबत बोलत नव्हते. मात्र तरीही त्या मुलाच्या मनात महेंद्रबद्दल प्रचंड राग होता. पुढे याच कारणातून त्यानं महेंद्रला कायमचा धडा शिकवायचं ठरवलं. यासाठी तीन जूनला रात्री साडेआठच्या सुमारास महेंद्र जेवत असताना अचानक त्याला एक फोन आला. हा फोन दुसऱ्या तिसऱ्या कोणी नाही तर त्याच्याच जीवलग मित्रानेच केलेला होता. महेंद्रला त्या मुलाने फोन करून हनुमान नगर इथल्या मोहितेंच्या दगडी खाणीजवळ बोलावून घेतलं. यानंतर तो अचानक घरातून गेला. तिथे गेल्यावर त्या दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. त्यावेळी संशयिताने महेंद्रला त्या मुलीचा नाद सोड, माझं तिच्यावरती प्रेम आहे असं सांगितलं. त्यावर महेंद्रने त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो काही केल्या ऐकत नव्हता. जवळपास अर्धा तास त्यांच्यामध्ये वादावादी सुरू होती. हमरी तुमरी सुद्धा झाली. शेवटी संशयिताने महेंद्रला मारहाण करत त्याचा मोबाईल दगडाने फोडला. पुढे मित्राचं हे खुनशी रूप पाहून महेंद्रनं त्याची माफी मागितली. तरीही संशयिताने महेंद्रला मारहाण करत थेट शंभर फूट खोल दरीत ढकलून दिला. यानंतर त्याचा मोबाईल फोडून खाणीत टाकला. दुचाकीची चावी फेकून दिली. यानंतर तो स्वतःची मोपेड घेऊन पसार झाला.
महेंद्र आणि त्याचा मित्र पहिलीपासून एकाच वर्गात शिकायला, दोघंही एकाच बाकावर बसायचे. बारावीची परीक्षाही एकाच वेळी उत्तीर्ण झाले. काही प्रमाणात त्यांच्या आवडीनिवडी सेम होत्या. दोन्ही कुटुंबात त्यांच्या मैत्रीची चर्चा व्हायची, त्यामुळे गावातही दोघांची मैत्री सर्व परिचित होती. मात्र महेंद्र बाबत घडलेल्या प्रकाराची साधी चौकशी सुद्धा या मित्राने त्या दिवशी केली नाही, याचं आश्चर्य कुटुंबियांना वाटलं. दुसरीकडे महेंद्रच्या कुटुंबियांनी रात्री उशिरापर्यंत आपला मुलगा घरी आला नाही, त्यामुळे त्याच्या मोबाईलवरती फोन केला, परंतु त्याचा फोनही लागत नव्हता. शेवटी महेंद्रच्या घरातल्यांनी आजूबाजूला त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली, तरीही कुठेही त्याचा थांगपत्ता लागत नव्हता. त्यामुळे महेंद्रच्या घरातल्यांनी थेट पोलिसात तक्रार दिली. पोलिसांनीही सगळीकडे शोधाशोध केली. त्यात दगडाच्या खाणीत महेंद्र बेशुद्ध अवस्थेत सापडला. त्यामुळे त्याच्या नातेवाईकांनी त्याला उपचारासाठी सीपीआर मध्ये दाखल केलं, परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झालेला होता. आणि त्यानंतर करवीर पोलीस ठाण्यामध्ये महेंद्रच्या अकस्मात मृत्यूची नोंद झाली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. पंचनामा करत असताना हा खरंच अपघात आहे की घातपात असा संशय पोलिसांना आला आणि त्यामुळे पोलिसांनी त्या दृष्टीनं त्यांची तपासाची चक्र फिरवली. यात घटनास्थळी महेंद्रचा मोबाईल फुटलेल्या अवस्थेत आढळून आलेला होता. त्या मोबाईलच्या आधारे पोलिसांनी मोबाईलमध्ये असलेले सगळे कॉल डिटेल्स काढले. त्यामध्ये शेवटचा कॉल हा महेंद्र आणि त्याच्या मित्राचा झालेला होता आणि त्यामुळे दुसऱ्या दिवशी चार जूनला पोलिसांनी थेट त्यालाच ताब्यात घेतलं. सुरुवातीला मारेकरी मित्र हा पोलिसांना उडवाउडवीची उत्तरं देत होता, पण पोलिसांनी पोलिसांचा खाक्या दाखवताच तो पोपटासारखा बोलू लागला. यात पोलिसांनी त्याची जास्तीची चौकशी केली. त्यात संशयिताच्या मोबाईलची कुंडलीच त्याच्या समोर ठेवली. तसेच घटना घडलेल्या खाणीजवळचं एक सीसीटीव्ही फुटेज सुद्धा पोलिसांच्या हाती लागलेलं होतं. यामध्ये मंगळवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास दोन मोपेड त्या खाणीकडे येताना दिसल्या. त्यातली एक मोपेड ही महेंद्रची होती तर दुसरी ही संशयित आरोपीची होती आणि हेच फुटेज पोलिसांनी त्या मित्राला दाखवलं, ज्यानंतर त्याने स्वतः केलेल्या खुनाची कबुली दिली आहे. सुरुवातीला महेंद्र याचा मृत्यू झालाय असं वाटत होतं, पण आता मात्र एका मुलीसाठी महेंद्र कुंभार या तरुणाचा मृत्यू नाही तर त्याचा त्याच्याच मित्राने खून केल्याचा पोलीस तपासात उघड झालंय. त्यामुळे हा सगळा प्रकार एकतर्फी प्रेमामध्ये अडचण ठरल्यानं मित्रालाच मित्राने संपवल्याचा आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणामध्ये संबंधित अल्पवयीन मित्राला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं असून त्याला पंधरा दिवसांसाठी बालसुधारगृहामध्ये पाठवण्यात आलेलं आहे. मंडळी, गेल्या काही दिवसांपासून kolhapur शहर आणि जिल्ह्यामध्ये मुलांमध्ये एकतर्फी प्रेमातून तर कधी इतर वेगवेगळ्या कारणांमधून होणाऱ्या हत्याकांडाच्या घटना वाढताना दिसत आहेत. त्यामुळे या सगळ्याला नेमकं जबाबदार कोण? तरुणांमध्ये एवढ्या लहान वयात खुनशी प्रवृत्ती का वाढत चालली आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.